न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा आता बुलढाण्यात निघालो आहे बुलढाणा आणि बरं तिकडे आहे ना उद्या उद्या सकाळी इथेच बोला ना काय आहे तुम्ही सांगा सर निवडणुका एक महिना पुढे ढकलणार अशा पद्धतीची एक जोरदार चर्चा सुरू आहे याची हे महानगरपालिका महाराष्ट्रातल्या चौदा महानगरपालिका त्यात संभाजीनगर सुद्धा आहे महाराष्ट्राच्या राजधानीतलं मुंबई आहे नागपूर आहे अडीच अडीच तीन तीन वर्ष निवडणुका घ्यायला घाबरताय लोकसभा निवडणूक त्यांनी घेतली कारण जगात त्यांची नाचक्की झाली असती घेतली नसती पण महाराष्ट्राची विधानसभा घेण्याची हिंमत त्यांची जरी नसली तरी त्यांना घ्यावी लागेल निवडणूक आयोगाला उत्तर द्यावं लागेल विधानसभा अस्तित्वात आणावे लागेल त्या नोव्हेंबर महिने हरियाणा झारखंड जम्मू काश्मीर आणि महाराष्ट्र या निवडणुका त्यांना वेळेतच घ्याव्या लागतील मॅनेज करायला निवडणुकांच्या तारखा हे प्रयत्न करतील जसं न्यायालयात तारखांवर तारखा तार्खा मॅनेज करून घटनाबाह्य सरकार चालवलं जात आहे किंवा आपल्या सोयीच्या तारखा लोकसभा निवडणुकीत प्रचारासाठी सोयीच्या व्हाव्या म्हणून घेण्यात आल्या प्रधानमंत्र्यांच्या पण आम्ही महाराष्ट्राची जनता विरोधी पक्ष जागरूक आहे आमचं लक्ष आहे खोक्यावाल्यांचं सरकार आम्हाला घालवायचं आहे त्याच्यामुळे निवडणुका वेळेत घ्याव्यात निकाल वेळेत लागावेत आणि नवीन सरकार घटनेनुसार वेळेत प्रस्थापित व्हावं काँग्रेसच्या नेत्यांनी काल अहमदनगर सांगितलेलं आहे की त्यांचा प्रयत्न सुरू आहे एक महिना पुढे लिहून जायचे काही योजना आणायच्या आणि मग त्या योजनेच्या नावावर पुन्हा निवडणुका पुढे सध्याचा सर्व्हे पण त्यांना काहीतरी अनुकूल नाही असं म्हणतात लोकसभेचा सर्व्हे सुद्धा त्यांना अनुकूल नव्हता आणि नाही महाराष्ट्रातला सर्व्हे त्यापेक्षा प्रतिकूल आहे आम्हाला सर्व्हेची गरज नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठाकरे टू सरकार येणार ठाकरे टू म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देतो महाविकास आघाडीचं ठाकरे yes. वन सरकार हे महाविकास आघाडीचंच होतं त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं टू बरं का हे सरकार या राज्यामध्ये येणार कोणीही थांबवू शकत नाही तुम्ही किती पैसे वाटा तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर किती घोषणा करा योजना आणा पैशाचा धुळा उडवा मतदारांना विकत घ्यायचा प्रयत्न करा निवडणुका तुम्हाला वेळेतच घ्याव्या लागतात असं म्हणत की आम्हाला जर आम मतदान नाही दिलं तर लाडकी बहिणी योजनेसाठी जे दीड हजार दिले ते आम्ही परत घेऊ याचा अर्थ असा आहे की ह्या ज्या योजना जाहीर केल्या त्या आपल्या लाडक्या बहिणींसाठी नसून विधवा परितक्ता बेरोजगार महिलांसाठी नसून त्या फक्त मतं विकत घेण्यासाठी आहेत त्यांच्या भावना या किती कलुषित आहेत या सरकारच्या आणि सरकारला पाठिंबा देणाऱ्यांचा हे सरकार काय त्यां हे पैसे काय त्यांच्या खिशातले आले का तुम्ही कोण पैसे काढून घेणारे आहात जे सगळे जे ज्या आमदारांचं आपण नाव घेतलं त्यांच्या पत्नी मला वाटतं पराभूत झाल्या अमरावतीमध्ये त्याच्यामुळे त्यांची मानसिकता तपासून घ्यावी लागेल आणि तेही पराभूत होणार आहेत त्यावेळेस हे फक्त एक आमदार नाही तर महाराष्ट्रातले अनेक आमदार सत्ताधारी पक्षाचे नेते आणि मंत्री वारंवार हीच भाषा आहेत की पंधराशे रुपये तुम्हाला देतोय मत द्या नाहीतर आम्ही पंधराशे रुपये परत घेऊ त्यांच्या बापल्या त्यांचे पैसे आहेत हा सरकारचा पैसा आहे जनतेच्या करातला आहे त्या पैशांवरती त्या बहिणींचा हक्क आहे त्यांचाही कर सरकारमध्ये गेला त्यातून तर ते पैसे मिळतात हे सगळे जे आहेत लोक हे यांची मानसिकता भ्रष्ट आहे मतं विकत घेण्याची आहे आणि ती सरकारी पैशातून मतं विकत घेण्याची आहे माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्ट सांगितलं योजना सरकारी आहे महिलांनी लाभ घ्यावा पण जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा या पंधराशे रुपयामध्ये नक्की वाढ केली जाईल पंधराशे रुपयात घर चालतं काय आणि घर चालून दाखवावं एकूण तुमचे राणा वगैरे आहेत त्यांनी किंवा त्यांच्या पत्नीनं आता घरीच असतील त्या चुलीवर बरोबर झाल्या अजित पवारांच म्हणाले की आम्हाला पुन्हा निवडून द्या लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष चालू ठेवली याचा अर्थ काय घ्यायचा याचा अर्थ तोच आहे की लाडकी बहीण योजना ही चांगला हेतूनं आणली नसून फक्त मतं महिलांची मिळावीत विकत घ्यावीत या हेतून आणलेली आहे अजित पवार हे स्वतः बारामतीमध्ये पराभूत होतात बारामतीच्या सगळ्या लाडक्या बहिणी बरं का या त्यांना पराभूत करणार महाराष्ट्रामध्ये सगळे गद्दार आमदार गद्दारांविषयी म्हणतो पुन्हा विधानसभा दिसणार नाहीत आणि लाडक्या बहिणीच त्यांचा पराभव करतो या लाडक्या बहिणी एवढा लाचार नाही आहे हे जे सगळे आहेत बोलणारे हे सरकारी लोचट मजरू आहेत बरं का तर त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका सरकारी पैशाची उधळपट्टी भ्रष्टाचार आमदारांना पन्नास पन्नास कोटी रुपये खासदारांना विकत घ्यायला शंभर शंभर कोटी रुपये नगरसेवकाची हो किंमत पाच पाच कोटी रुपये पक्षांतराचं आणि लाडका बांडिंगच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये ते सुद्धा मत दिलं नाही तर काढून घेऊ या धमक्या या महाराष्ट्राची अवस्था आहे म्हणाले होते की महाविकास सत्तेमध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असते याबाबत असता हे म्हणाले कि शरद पवार किंवा उद्धव ठाकरे असं म्हणाले तर आम्ही ते गांभीर्याने घेऊ अन्यथा आम्हाला याच्यावर विचार करण्याची गरज नाही नंतर बरोबर आहे दोन हजार एकोणीस साली हे मीच म्हणालो होतो उद्धव ठाकरे मुख्यमंत्री एक लक्षात घ्या नाना पटोले बरोबर म्हणतात महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री पण त्यांच्यासमोर कोणी एखाद्या वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षाचे आणि समोर सांगावं म्हणजे माझा काय अडचण नाही काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे तर नाना पटोले यांचा चेहऱ्याचं आम्ही स्वागत करतो पण नाना पटोले आमचे मित्र आहेत त्यांची अडचण मी समजू शकतो सगळ्यांची समजू शकतो मी महाराष्ट्राला प्रिय असलेल्या चेहऱ्याविषयी म्हणतो मी महाराष्ट्राला जो चेहरा हवा आहे महाराष्ट्राच्या मनात जो चेहरा आहे त्याशी म्हणण्याचा मला नक्की अधिकार बर याचा अर्थ काय समजायचा त्याचा अर्थ काय चेहरा असं नाही की त्यांनी सांगावं त्यांनी सांगायला पाहिजे लोकशाही आहे काँग्रेस पक्षाने सांगावं बाबा आमच्याकडे दहा चेहऱ्या आहेत त्यातला एक वेळा सुरू असताना भाजपकडून एकशे पन्नास जागा लढवण्यात येणार आहे आणि उर्वरित दोन पक्षाला एकशे अडोतीस जागा मिळणार आहेत आणि भाजपच्या सगळ्या उमेदवारांची निवडणूक निश्चिती करण्या किंवा जागा वाढवाच्या संदर्भातलं सगळं देवेंद्र फडणवीस यांच्या हातात देण्यात आले चांगली दे गोष्ट आहे हे आमच्यासाठी अत्यंत शुभ शकून आहे मोदी नरेंद्र मोदी हे जे प्रचाराला येणार असतील महाराष्ट्रात आणि अमित शहा तर त्यांनी जास्तीत जास्त सभा महाराष्ट्रात मोदी आणि शाहने घेतल्या पाहिजेत आणि फडणवीसांकडे या राज्याची सूत्र निवडणुकीची भाजपची असायला पाहिजे हा महाविकास आघाडीसाठी शुभ संख्येत याचा अर्थ आमच्या पंचवीस एक जागा नक्की वाढते अडतीस जागा त्यांच्या दोस्तांना मिळणार आज त्यांचा प्रश्न आहे हे शेवटी हे सगळे लाचारांना किती म्हणला लाचारांना तुकडेच फेकायचे असतात की त्यांनी निवडपणे घ्यायचे असतात पर... त्यांच्यामध्ये स्पर्धा लागली मुख्यमंत्री मी स्पर्धा घ्यायला काय हरकत काल मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंवरती काढली म्हणजे एकदा जीव सदाशिव लाडका भाऊ आता पुढे नसल्यास आम्ही आहोत ना सर आम्ही कोण आहोत आम्ही कोण आहोत शिवसेना की तुम्ही आम्हाला सोडून गेल्यामुळे आमचा बालही बाका झाला नाही ठीक आहे तुम्हाला काही काळ सत्ता मिळाली हृदयाचा काळ हा आमच्या शिवसेनेचा म्हणजे बाळासाहेब शिवसेनेचा ज्यांनी पक्ष चोरला चिन्ह चोरलं त्यांनी नैतिकतेच्या गप्पा मारू नाहीत आणि कुटुंबाच्या गप्पा मारून महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे ते महाराष्ट्राला कधी कळेल आपल्या होतंय चालू आहे जागा वाटप सुरू आहे आमचं दो ठाकरे शिंदे दौरे पर गए थे तो वहाँ पे उनकी अंतर्राष्ट्रीय आरोपी जो गुप्ता से मुलाकात तो भी ऐसा आरोप संजय ने संजय ने जो ये मालूम है कोई कोई भी बक्ता है हम उसको जवाब देंगे और आप हमको सवाल पूछें कोई स्टेटस रखो कोई प्रतिष्ठा रखो शूरकाराणी काल केंद्रनि मराठा रचना होती पुणे बैठक है पवार साहेबांचं म्हणणं त्यांचा विचार करायला पाहिजे प्रश्न असा आहे की केंद्रातलं सरकार जाऊन एक म्हणजे मंत्रिपदाचं काही अनेक मंत्री असे आहेत जसं रावसाहेब दानवे आहेत संदीपान घुमरे आहेत त्याचबरोबर भारती पवार आहेत कराड आहेत यांचं मंत्रीपद जाऊन एक महिना झाला आहे मात्र त्यांना अजून सरकारी रुबाब कायम आहे त्यांचा सिक्युरिटी त्यांना वाय दर्जाची दिली जाते महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना होतात आधीच चाळीस आमदारांना सिक्युरिटी होणार या खासदारांना सिक्युरिटी आमदार खासदारांना फुटलेल्या वाय प्लस दर्जाची सिक्युरिटी काही लोकांना झेड पण मी परवा एका ठिकाणी बघितलं फुटून गेलेल्या आमदाराच्या मुलांनाही तेवढी सिक्युरिटी आहे मागे पुढे गाडी टाक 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 हे तमाशा चालला आहे मी विद्यमान खासदार आहे पंचवीस वर्षापासून माझ्या पक्षाचा नेता आहे माझ्याकडे एकही पोलीस नाही तर असे आमचे अनेक सहकारी आहेत त्यांच्याकडे कोणती सुरक्षा नाही पण आम्ही मर्दासारखे फिरतो आम्ही तुम्हाला घाबरत नाही आमच्या गाड्यांवरती हल्ले करण्याचे प्रयत्न करतात पण हे बेमान या राज्याची सुरक्षा बेमानांच्या संरक्षणासाठी आहे ज्यांना संरक्षण म्हणजे या राज्यामध्ये अफजलखानाला संरक्षण शाहिस्ते खानाला संरक्षण अशी पद्धत चालू आहे पण आम्हाला चिंता नाही पाहू आम्ही पैसे देतोय तुम्ही आमच्या गुलाम हे लाडक्या बहिणींना गुलाम करण्याची ही योजना आहे जरी यांची भाषा असेल ही भाषा असेल तर लाडक्या बहिणींचा अपमान महाराष्ट्रात महिलांचा अपमान आणि तुम्ही आमच्या गुलाम आहात आम्ही पंधराशे रुपये देतो तुम्ही आम्हाला मत द्या ही गुलामीची भाषा बहिणीसीचे सर्व काम थांबवण्यात आलेले आहेत सर्व काम थांबवले म्हणतात आहे ते सत्य आहे बीपीडीसीचे सर्व काम थांबवण्यात आले लाडक्या बहिणी योजनेसाठी तिकडे सर्व पैसा निवडणुका आहेत दोन महिने हे केलं जाईल कारण त्यांना असं वाटते की लाडक्या बहिणी त्यांना भरभरून मतदान करतील हे असं अजिबात आहे लाडक्या बहिणी बेमानांना ओवाळणी टाकणार नाहीत मतांची तुमच्या पक्षाच्या असलेल्या खासदार भावना गवळी म्हणतात की राजकीय हाकस ठेवून संजय राऊत हे त्यांचा भुंगा वाजवतात मी त्यांना ओळखत नाही मी बेमानानं ना ओळखत नाही उत्तर देत नाही त्यांची त्यांच्या मोदींच्या भगिनी ना त्या तशाच बोलणार होत्या लोकसभेत चारशे नारा दिला होता कालच्या महायुतीच्या बैठकीत त्यांनी दोनशे बारचा नारा दिला दोनशे पार ना नाही त्यांनी तीनशे पारसा दिला पाहिजे आकडा चुक, चुकतो त्यांचा <laughs> लोकसभेत मराठा फटका बसल्यामुळे फडणवीसांच्या जागी विनोद तावडेंना या सगळी जबाबदारी देण्याची शुभेच्छा काल स्वागत आहे महायुतीच्या बैठकीत सुरू विनोद तावडे आमचे मित्र आहेत जाणकार आहेत त्यांना राजकारण अधिक कळतं देशाचं आणि महाराष्ट्राचं आणि त्यांच्यावरती अन्याय झाला होता दोन हजार एकोणीस साल एवढंच मला माहिती पवार ठेवतील असं तुम्हाला वाटतं कारण देवेंद्र फडणवीसांचं संघाच्या बैठकीत वक्तव्य आहे की अजित पवारांना सोबत घेऊन लोकसभेत फायदाच झाला नाही असं आहे की जर नाही ठेवलं तर लोक त्यांचा पराभव करणारच आहे बारामतीत त्यांचा पराभव होणार हे सगळे बेईमान लोक आहेत शिंदे गटाचे आणि पवार गटाशी अजित पवार गटाचे ते परत विधानसभेत तुम्हाला दिसणार नाही त्याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही आम्ही लाडक्या बहिणींसाठी करतोय मात्र सावत्र भावांचं सा पोट दुखतंय आपल्याला भाऊ कोण म्हंटलंय एकनाथ शिंदे बघा एकनाथ शिंदे इतिहास माहीत नाही आणि तो भावना शून्य माणूस आहे लाडक्या बहिणींच्या बाबतीत त्यांचे सहकारी काय बोलत आहेत ते आधी पहा लाडका बहिणींवर कशा प्रकारे दबाव आणला जातो द्या जा। शिंद्यांच्या ठाण्यामध्ये शिवसेनेच्या अनेक बहिणींच्या घरावर आणि व्यवसायावरती बुलडोजर यासाठी फिरवण्यात आले की त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला नाही त्या त्यांच्या बहिणी नव्हत्या ही क्रूर माणसं आहे ज्याने माननीय उद्धव ठाकरे इश असताना त्यांची प्रकृती अत्यंत बिघडलेली असताना गद्दारीचा कट रचला यांच्याविषयी आम्ही काय बोलणार